घर खरेदीचा वाद पेटला आणि थेट हाणामारीपर्यंत पोहोचला. दोघी गटांनी परस्पर विरोधात गुन्हे दाखल केले. सटाणा शहरातील रिंग रोड परिसरात घर खरेदीच्या व्यवहारातून निर्माण झालेला वाद इतका टोकाला गेला की दोघी गटांनी थेट एकमेकांविरोधात गंभीर स्वरूपाचे आरोप करत गुन्हे दाखल केले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार वेदिका निकम यांनी कांचन दुसाने, वैशाली दुसाने, त्यांच्या सासू, काकू, विशाल दुसाने, दीपक बागुल व कांचन दुसाने यांच्या आईवर आरोप करीत सांगितले की हे सर्वजण संगनमत करून घरात घुसले. लोखंडी गेटचे कुलूप तोडून यांनी घरात प्रवेश मिळवला आणि त्यानंतर शिवीगाळ, धमक्या, पेट्रोल डोळ्यात टाकणे, लाथाबुक्क्यांनी मारहाण, गळा दाबून जीवे मारण्याचा प्रयत्न, कपडे फाडणे, घरातील सोने, चांदी, मोबाईल व महत्त्वाची कागदपत्रे चोरल्याचा गंभीर आरोप केला आहे. तर कांचन दुसाने यांनी देखील तक्रार दिली आहे आणि त्यात त्यांनी वेदिका निकम, अनिता सूर्यवंशी, रत्ना थोरात यांच्यासह अन्य महिलांवर शिवीगाळ, मारहाण, तिखट अंगावर फेकणे, मातीचा रांजण डोक्यात फोडणे, गळा दाबून हत्या करण्याचा प्रयत्न करणे, पेट्रोल ओतणे आणि सोन्याचे दागिने चोरल्याचा आरोप केला आहे. दोघी फिर्यादींनी एकमेकांवर गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत, परंतु ह्या व्यवहारातली सत्यता नेमकी काय आहे यावर मात्र सटाणा शहरामध्ये दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. या संपूर्ण घटनेचा तपास सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक अतुल बोरसे, उमेश भदाने, नितीन जगताप, अजित देवरे, निंबा खैरनार, रवींद्र शिंदे, बोरसे मॅडम, जगताप मॅडम हे करीत आहेत. प्रखर न्यूजसाठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.